स्वराज्याची स्थापना केली त्या माता राष्ट्रमाता जिजाऊ साहेब आणि वीररत्न तानाजी मालुसरे, वीररत्न बाजीप्रभू देशपांडे असतील, संभाजी कावजी कावजी कोंढाळकर असेल, मुरारबाजी असेल, बाजी पासलकर असेल, 17 हत्ती 17 हत्तीने एक शिव म्हणजे तानाजी मालुसरे. स्वराज्यातला या सह्याद्रीच्या हृदयातला असणारा महाराजांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रवली आणि तोरण्यागडावरती स्वराज्याचा भगवा फडकवला. आणि 1657 मध्ये महाराजांनी स्वराज्याचं सूत्र चालवण्याकरता राजगड ही राजधानी करून घेतली आणि राजगडाच्या नजीक असणारा कोंढाणा किल्ला ही स्वराज्याची जखम होती. स्वराज्यावर आलेले संकट होतं. ते तितक्यात तानाजी मालुसरे आणि छत्रपती शिवाजी महाराज, तानाजी मालुसरेंच्या मुलाचं लग्न होतं रायबाचं, आणि रायबाच्या लग्नाच्या अक्षदाच्या पत्रिकेने तानाजी मालुसरे गड कोंढाण्याच्या राजगडाच्या राजधानीवर आले गेले.
राजगड इकडं.
राजगडाच्या राजधानीवर आले. शेलार मामा, सूर्याजी, 500 मावळे देऊन तानाजी मालुसरे 4 फेब्रुवारी अष्टमीच्या दिवशी जायचं आणि नवमीच्या रात्रीला गड स्वराज्यात घ्यायचा, ही श्रींची इच्छा आणि महान वीर रत्न तानाजी मालुसरेंची इच्छा. 4 फेब्रुवारी इसवी सन 1670, 4 फेब्रुवारी इसवी सन 1670 साली तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा मोगलांचा किल्लेदार, गड कोंढाणा मोगलांचा किल्लेदार, औरंगजेबाचा सरदार, रणशूर आणि लढाऊ किल्लेदार उदयभान राठोड यांच्यापासून तानाजी मालुसरेनं गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं यशवंती घोरपडीच्या साहाय्याने द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदयभानास ठार मारून तानाजी मालुसरेंनी,
आता यशवंत घोरपडीचं आहे ते खरं आहे सगळं?
हा यशवंती घोरपडीचा
यशवंत घोरपडे म्हणून सांगितलं होतं काही व्हिडिओमध्ये तुम्ही.
ते नाव पुढं आत्ता काढलेलं आहे त्याचं.
बर
हे यशवंत घोरपड्याचं नाव आत्ता पुढं लौकिक केलेलं आहे.
बर.
काय इतिहास संशोधकांनी त्याच्यावर संशोधन करून कागदपत्राच्या द्वारे त्या मार्गदर्शनाखाली त्याचं इतिहास संशोधन केलं.
मग आता दोन्ही आता इतिहासामध्ये काही इतिहास संशोधक यशवंत घोरपडे आणि काही घोरपड म्हणतात, मग यातलं काय तथ्य तुमच्या ह्याच्यामध्ये?
हा काय म्हणतात यशवंती, हा माझ्या मने यशवंती घोरपडीच्या साहाय्याने कडा चढले. मग यशवंती घोरपडीच्या साहाय्याने द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदयभानास ठार मारून, म्हणून मी यशवंती घोरपडीचं सांगतो. आणि या ठिकाणी तानाजी मालुसरे पश्चिमेच्या बाजूला तो द्रोणागिरी कडा चढून 300 मावळे घेऊन पश्चिमेच्या बाजूला तानाजी मालुसरे लढायला आले.
आता या गडाच्या पश्चिमेच्या बाजूला ना,
तो द्रोणागिरी कडा चढून तानाजी मालुसरे तिकडनं सैन्य कापलं आणि त्या बाजूला लढाई झाली. त्यामध्ये तानाजी मालुसरेंवरती उदयभानूचा हल्ला झाला, आक्रमण झालं आणि त्यामध्ये उदयभानून तानाजी मालुसरेंच्या ढालीवरती वार केला आणि दुर्दैवानं तानाजी मालुसरेंच्या हातातील ढाल तुटली. मग शेला किती टिकणार होता?
इथं झालेलं ते, इथं झालेलं, मागे झालेलं आहे ते.
मागे ढाल हा तुटल्यानंतर तानाजी मालुसरे शेला बांधून हातावरती वार झेलत मागे झाली, हातावरती वार झेलत या ठिकाणी तानाजी मालुसरे दारार तीर्थी पडले.
हा, ती लढाई मागे झाली ना सर? मागे झाली. मग इथं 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 स्मारक इथं धारातीर्थ पडले, लढाई तिथं झाली.
इथं दारार तीर्थी इथं पडले आणि लढाई तिथे झाली. दारार तीर्थी पडल्यानंतर मावळे पळायला लागले आणि मग सूर्याजीने जाऊन परतीचा दोर कापला. 60 मावळा परतीला लागलेला सूर्याजी म्हणतो मावळे का पळतायत, पहाट झाली होती. आणि पहाटेच्या चांदण्यामध्ये सूर्याजी परतीच्या दोरावर गेला आणि सूर्याजी काय म्हणाला, अरे हिजड्यांनो पाठीमागे फिरा, तुमचा बाप रक्ताच्या थोळ्यात मरून पडलाय, मी परतीचे दोर केव्हाच कापून टाकले गेले. 60 मावळे दरीत कोसळून मेले. सूर्याजीने जाऊन शेलार मामाला सूचना दिली की मामा तुम्ही सैन्य घेऊन तोपर्यंत कल्याण दर्जनी थांबा. शेलार मामानं 200 मावळे नेले. सूर्याजीनं इथून जाऊन कल्याण दरवाजा उघडला, जाऊन कल्याण दरवाजा उघडला. स्वतःचा भाऊ रक्ताच्या थवळ्यात पाहिल्यानंतर सूर्याजीने दुःख व्यक्त केलं. आणि या ठिकाणी सूर्याजीने काय म्हणतो, दादा दादा, अरे दादा उठ ना, मावळे पळू लागलेले आहेत. सूर्याजीला समजलं दादा स्वराज्याला सोडून गेला आणि दादाच्या रक्तानं गड पवित्र झाला, पण सूर्याजी कचला नाही. सूर्याजीने पुन्हा गड जिंकण्याचा, ताबा घेण्याचा सूर्याजीने निर्धार केला. त्याला म्हणतात एक मराठा लाख मराठा. तर अंधाराला भीत नाही, अंधाराला भीत नाही, आकाशाची साथ आहे, मोडल पण वाकणार नाही, ही मराठ्याची जात आहे. असं म्हणून तानाजी मालुसरे म्हणाले, आधी माझ्या कोंढाण्याचं लग्न आणि मग माझ्या रायबाचं लग्न. 4 फेब्रुवारीच्या तारखेला 500 मावळे घेऊन कवड्याची माळ महाराजांनी सोन्याचं कडं दिलं आणि राजगडावरनं महाराजांना जिजामातेने शिवाजी महाराजांनी तानाजी मालुसरेला शेलार मामाला पाठवलं. तानाजी मालुसरे म्हणाले गेले, राजे म्हणाले गेले, तोपर्यंत तुम्ही रायबाचं लग्न उरकून घ्या, आनंदानं लावा, थाटामाटानं साजरं करा. तानाजी मालुसरे म्हणाले गेले, हे मुळीच शक्य होत नाही. आमच्या राजानं लढायला जायचं आणि आम्ही मुलाच्या लग्नात वरबाप मिरवायचं, आम्हाला हे शोभत नाही. राज आधी माझ्या कोंढाण्याचं लग्न आणि मग माझ्या रायबाचं लग्न. तारीख 4 फेब्रुवारी यशवंती घोरपडीच्या सायने द्रोणागिरीचा कडात 800 पठाण कापले, त्यामध्येच तानाजी मालुसरे जखमी झाले. उदय भानूचा वार झाला, ढाल तुटली, हात तुटला, 80 वार केले, इंच इंच धकमा अंगाला, इंच इंच धकमा अंगाला, रक्तानं वीर न्हालेला. आणि लढता लढता तानाजी मालुसरे दारार तीर्थी पडल्यानंतर सूर्याजीने दोर कापला. तुम्ही गडाच्या कड्यावरून पडून मरण्यापेक्षा लढून मरा. माझा सिंह गेला. तानाजी मालुसरे स्वराज्याला सोडून गेले. स्वराज्यातल्या 17 हत्तीमधला एक सिंह गेला आणि तानाजी मालुसरेंच्या रक्तानं शत्रूचा ध्वज खाली झाला, स्वराज्याचा भगवा फडकला. जिजामाता म्हणते राजगडावरनं, जिजामाता होती राजगडाला आणि राजगडावरनं जिजामातेने म्हटलं गेलं, बाळ शिवराजे माझा लाडका कोंढाणा सर झाला, तुम्ही जाऊ शकता आता गडाला. असं म्हणून जिजामातेने शिवाजी महाराज राजगडावरून निघाले. या गडाच्या कल्याण राजा कोंढाण्यावर आले. महाराजांना दिवसानं गोंडा फोडला होता. तीच महाराजांचं पहिलंच पाऊल कल्याण राजावर पडलं. सूर्याजीने जाऊन म्हटलं गेलं, तानाजी मालुसरे स्वराज्याला सोडून गेले. आणि तानाजी मालुसरेंच्या रक्तानं स्वराज्याचा भगवा फडकला. पण गडातला गड आला, गडातला गड आला, पण स्वराज्यातला 17 हत्तीमधला एक सिंह गेला. आणि ताना मालुसरे स्वराज्याला सोडून गेले. आणि महाराजांनी या ठिकाणी संबोधलं कोंढाणा उर्फ सिंहगड. अरे मावळ्यांनो, असे दुःख व्यक्त करू नका, रडू नका. महाराज ताना महाराजांचे सैन्य तानाजी मालुसऱ्यांचं दुःख व्यक्त करत होते, अश्रू गाळत होते. परंतु रायराई तुकडे महाराजांनी तानाजी मालुसऱ्यांची पालखी सजवली. त्या पालखीमध्ये जिजामातेचे आशीर्वाद घेण्याकरता ती पालखी उदयभानूच्या प्रेताची विल्हेवाट लावली. उदयभानूच्या प्रेताला अग्नी दिलं. तानाजी मालुसरे उमरशाला राजगडाला अवसन केलं. जिजामातेला बातमी समजली, तानाजी मालुसरे गड जिंकून पालखी येत आहे, महाराज घेऊन येणार आहेत. त्यांना अवसन करण्याकरता खंडोबाचा माळ राजगडाच्या खाली पायथ्याला जाऊ, राजगडाच्या गुंजवण्याच्या गावात तानाजी मालुसरे पालखी नेली आणि त्या ठिकाणी जिजामाते सईबाई सोयराबाईने अवसन केलं. आणि जिजामातेने काय म्हटलं गेलं, गड आला पण सिंह गेला. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. आता चालू का वगैरे?